Hi all, welcome back to our channel Aboli's Fashion. तुमची एखादी जुनी साडी आहे का जी अगदी तुमच्या जवळची आहे आणि ती तुम्हाला कोणाला द्यायचीही नाही आहे? तर आजच ती काढून ठेवा आणि लगेच आपल्या कोर्ससाठी सीट बुक करा. हा कोर्स आपण घेऊन आलेलो आहोत जुन्या साडीपासून अनारकली ड्रेस करायचा अगदी 99 रुपयात आणि तोही ऑनलाईन. म्हणजे तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही, कुठेही आवरावरी काय करू कसं करू काही करायची गरज नाही आहे. आपलं टायमिंग असणार आहे 2 ते 6 आणि आपलं जे डेट आहे ती असणार आहे 6 आणि 7 जुलै. तर यात तुम्ही काय शिकाल? यात पहिली गोष्ट तुम्ही शिकाल की तुमचं तुमचं माप तुम्ही कसं घ्यायचं, त्यानंतर त्या मापांची जी प्लेसमेंट आहे, पॅटर्न मेकिंग आहे ते कसं करायचं, त्यानंतर कटिंग कसं करायचं आणि त्यानंतर स्टिचिंग कसं करायचं. आणि या पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजचा कोणताही अनारकली शिवू शकाल. जो मी तुम्हाला शिकवणार आहे तो बेसिक अनारकली असणार आहे. त्यात तुम्हाला जो घेर आहे अनारकलीचा तो 5 ते 6 मीटरचा बेसिक असणार आहे, लॉंग स्लीव्ज असणार आहेत आणि कॅनव्हास घालून गोल गळा कसा आपण करायचा ते मी यात शिकवणार आहे. तर आता जास्त वेळ न घालवता त्वरित सीट बुक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअप मेसेज करू शकता. जास्त वेळ घालवू नका, कारण अशी शिकायची संधी परत परत येत नाही. तर चला भेटूया 6 आणि 7 तारखेला. तोपर्यंत बाय.